राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटला खिंडार भडगाव. आज आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वडजी गुढे गट व भडगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस माळी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात शिवसेना शहरासह ग्रामीण भागात बळ मिळवण्यास मदत होणार आहे. आज ग्रामीण व शहरातील माळी समाज व राष्ट्रवादी काँग्रेस च्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यात महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस किसान सेलचे अध्यक्ष दीपक संभाजी महाजन, संचालक रमेश महाजन, महात्मा फुले सेवाभावी मंडळाचे सचिव विनोद महाजन, माळी पंच मंडळाचे अध्यक्ष मुकुंदा महाजन, सावित्रीबाई फुले पतसंस्थेचे अध्यक्ष मनोज महाजन, शिंदीचे माजी सरपंच व दीपक महाजन यांच्यासह नावार्याचे प्रकाश महाजन, विजय महाजन, नंदू महाजन, रामचंद्र परदेशी, संदीप परदेशी, राकेश महाजन यांचा समावेश आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रावसाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील, समन्वय समितीचे अध्यक्ष युवराज पाटील, शिवसेनेचे जिल्हा उपसंघटक संजय पाटील, तालुका प्रमुख सुधारक पाटील, जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रमोद पाटील, शहर प्रमुख आबा चौधरी, विजयकुमार भोसले, रावसाहेब पाटील, माजी नगरसेवक जगन भोई, उपतालुका प्रमुख संजय वेलजी पाटील, गणप्रमुख सोनू महाजन, कोळगावचे आबा महाजन, अनिल बिराडी इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.